न्या, बिनधास्त न्या.
आम्हाला नाही बसून दिलं तर आम्ही रस्त्यावर माल ओतणार आहे.
आम्ही आंदोलन करू, इथं थांबवायचं.
रस्त्यावर बसणार.
आम्ही हलणार नाही रस्त्यावर नाही. हा.
फलटण शहरात भरणाऱ्या आठवडा बाजारामध्ये भाजी विक्रेते व इतर विक्रेत्यांचा फलटण नगर परिषदेने दिलेल्या आदेशाच्या विरुद्ध एल्गार. फलटण शहरात भरणारा आठवडी बाजार हा यापूर्वीपासूनच गावामध्येच भरत होता. मात्र कोविडच्या पार्श्वभूमीवर सुरक्षित अंतर ठेवण्याच्या दृष्टीने व वाढती रुग्णसंख्या विचारात घेऊन फलटण नगर परिषदेने डेक्कन चौक ते माळजाई परिसर ते गिरवी नाका या भागात आठवडी बाजार भरवण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार गेल्या कित्येक वर्षांपासून याच भागामध्ये आठवडी बाजार भरत आहे. मात्र गावामधील व्यापाऱ्यांनी आपला व्यवसाय होत नसल्याचे कारण देऊन नगर परिषदेकडे तशा स्वरूपाची विचारणा केल्यानंतर नगर परिषदेने संपूर्ण आठवडी बाजार हा पूर्वीसारखा गावात भरवण्याचे आदेश निर्गमित केले. मात्र या ठिकाणी आठवडी बाजारामध्ये बसणारे भाजी विक्रेते असतील किंवा इतर व्यवसाय करणाऱ्या विक्रेत्यांनी मात्र आता ज्या ठिकाणी बाजार भरतो त्याच ठिकाणी बाजार भरावा यासाठी आग्रही मागणी केली आहे.
इथं गिराईक होत नाही, तिकडं बसायची अडचण आहे, गर्दी होतीये तिथं, साथीचे रोग होतील, गिराईक होत नाही, काय करायचं? एक तर लोकांना काम धंदा नाही, तर एक महिन्यामध्ये दहा दहा बारा बारा हजाराचं नुकसान झालंय लोकांचं. कोण भरून देणार आहे याला? कोण जबाबदार आहे? काय आम्ही रोज बसतोय काय? एक दिवसाचा प्रश्न आहे. ही सुटसुटीत जागा आहे इकडं, तिकडं अडचण आहे, एकदम गर्दी होते. एकतर साथीचे रोग आहे तिथं, अजून सगळे आजार पसरल तिथं. उलट बाजार हा मोकळ्या जागेत पाहिजे, काय गर्दीत अजिबात नको. आणि आम्ही काय रोज बसत नाही इथं, एकच दिवस बसतो इथं.
एका दिवसाचाच प्रश्न असतो.
हा
काय आम्ही रोज येत नाही, आठवडी बाजार असतो, आम्हाला तिथं जागा नाही. गेल्या रविवारी बसलो तर मालावूनच गाडी नेली या, तिथं माणसं शिव्या काय करते, त्या दुकानापुढे लावून देत नाही तीन काय तिथं. आम्हाला हाही इथंच बाजार ठीक आहे.
आम्हाला इथंच बाजार पाहिजे, तिथं बाजार होत नाही. त्या बोळीत गिरायकी सुद्धा अजिबात येत नाही. हा.
हा
पटांगण आहे, मोठं आहे, चांगलं आहे.
काय अडचण नाही बाजाराला बसायला. बोला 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 बोला
बोल.
काका इकडे
बोला बोला, हा या इकडं, हा हा बोला बोला.
आ- आम्हाला ज्या ठिकाणी बसवलं ना त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होतं. आमच्या तिथं गिरायक आल्यानंतर गिरायकाला उभा राहायला जागा नाही. आमच्या तिथं माझं पोरग गटरात गेल्या बाजारी माझं पोरग गटरात पडलंय तिथं गटराच्या खड्ड्यात, त्याच्यामुळे आम्ही तिकडे
हा, बोल, मी बोलत असते का बा मंडळी?
अहो वाहनं तिथं साईडला लावायला लागते ते.
बसणार नाही. इथं इथं जर नाही बसून दिलं तर आम्ही रस्त्यावर माल वाचणार आहे.
ऐका ऐका, अहो प्रशासनाने वाहनं साईडला लावायची व्यवस्था केली
रस्त्यावर माल वतना नाही येऊ द्या,
हा,
आणि अडचण आहे कशी म्हणताय तुम्ही?
अहो जागा नाही तिथं, तिथं उभा राहायला जागा नाही.
तुम्ही बघा, प्रत्यक्षात जाऊन बघा, एक गिरायक उभा राहायला जागा नाही तिथं.
जागा उभं राहिला नाहीये.
गाडी गिरायक उभा राहिली की मागं ट्रॅफिक जाम होत आहे तिथं.
आणि आज जर आम्हाला नाही बसून दिलं तर आम्ही हाय अशी दुकानं सोडणार, तुम्हाला मागं न्यायच्यात भरून न्या, बिनधास्त न्या.
हो,
आम्हाला नाही बसून दिलं तर आम्ही रस्त्यावर माल वाचणार आहे.
आम्ही आंदोलन करू, इथं थांबवायचं.
रस्त्यावर बसणार.
आम्ही हलणार नाही रस्त्यावर नाही. हा.
दीड महिना आम्ही त्यांच्या म्हणण्याप्रमाणे बसलो, पण दीड महिन्यात आम्हाला दोनशे दोनशे रुपये सुद्धा दिवसाचं गिऱ्हाईक व्हायना. वीस वीस हजार रुपये माणसांच्या अंगावनी माला मालाचं पैसे आल्या, दलाल माला द्यायना ती. आमचा फार उपासमारीचा प्रश्न आलाय.
मग आता तुम्ही ठरवलंय काय?
आम्हाला आणि तिकडं हा दुकानदार आम्हाला दुकानं लावून द्यायना ती.
आम्ही रस्त्यावर माल ओतून आंदोलन करणार आम्ही.
आमच्या आमच्या दुकानांच्या वरनं गाड्या घालते ती, म्हणते ती इथं का बसलाय, इथं आमच्या इथं दुकानाच्या पुढे दुकानं लावू नका. आम्ही आम्ही दुकानांचं भाडं बसतोय, तुम्ही आमच्या दुकानांच्या पुढे तुमचा हे असला नसला माल म्हणून वडून लावते ती, त्याच्यावर कचरा टाकते ती, कचऱ्याच्या बादल्या आणून वसते ती शेजारी.
दर आठवडी बाजार इथंच भरला पाहिजे.
आम्ही फक्त आठवडी बाजार एकच रविवार फक्त येतोय. आम्ही काय दररोज
एक फक्त आमचा आठवड्याच्या बाजारचा एक दिवसाचा प्रश्न आहे तेवढा, बाकी काय नाही. आमच्या गरीबावर अन्याय होऊ नये एवढंच आम्हाला वाटतंय.
दहा दहा हजार उधारे झाले त्या व्यापाऱ्यांच्या, दहा दहा हजार उकलं झाले त्या उधारे झाले एका एका माणसाच्या. तिकडे धंदा होत नाही, तिथं धंदा व्हायला पाहिजे ना.
आम्ही रोज बसत नाही, आम्ही आठवड्यात एकदा
तिथं धंदा व्हायला तर माणूस पैसे देऊ शकतं. तिथं धंदा होत नाही, काय नाही म्हणून माणसं आले.
मला द्यायना ते आता माणसं.
झालं का? झालं का?
वाटोळ झाले आमचं, वाटोळ तिकडे बसून बसून चार बाजार केले तर वाटोळ झाले.